नमस्कार जय महाराष्ट्राच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत मी प्रसाद काथे राज ठाकरे उद्धव ठाकरे हे राजकारणात वीस वर्षापूर्वी वेगळे झालेले मावस बंधू एकत्र येतील का या प्रश्नानं आजचं या क्षणापर्यंतचं बातमीचं भूमंडळ डळमळलं आहे राज ठाकरे यांच्याकडून यंदा प्रथमच तशा प्रकारचा प्रस्ताव पुढं केल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी स शर्त याबद्दलची प्रतिक्रिया व्यक्त केली आणि म्हणूनच प्रश्न उपस्थित राहतो आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे खरंच एकत्र येतील का या निमित्तानं आपण चर्चेची पहिली फेरी सुरू करतोय ती चंद्रकांत वैद्य यांच्यापासून चंदुमामा वैद्य या नावानं हे सगळ्यांना परिचित आहेत राज आणि उद्धव या दोन्हीही बंधूंचे ते नातेवाईक आहेत आपल्यासोबत या निमित्तानं ते जोडलेत आहेत माझा त्यांच्याशीच थेट संवाद आता सुरू होतोय काळामध्ये आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की या राजकारणातल्या एका महत्वाच्या घडामोडीवर जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या सगळ्या प्रेक्षकांना व्यक्त होण्याची आम्ही संधी उपलब्ध करून दिली आहे कारण आमचं माध्यम हे जनतेचा आवाज आहे जनतेला घडणाऱ्या घटनांच्या बाबत काय वाटतं आणि त्यांची याबाबतची भूमिका ठाम कशी असते ते सुद्धा आम्ही ऐकायला नेहमी तयार आहोत आत्ताच्या घडीला तुम्हाला टी व्ही स्क्रीनच्या खालच्या भागावर जो नंबर दिसतोय त्यावर फोन करायचा आहे तुमचं नाव सांगायचं आहे तुम्ही कुठून बोलताय ते सांगायचं आहे लगोलग आम्ही आपली प्रतिक्रिया सार्वजनिक करूच पण तत्पूर्वी आपल्याला चंद्रकांत उर्फ चंदुमामा वैद्य यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे मी काय म्हटलं तुला की आज समजा शिवसेना फुटली नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का अजून एकत्र येऊ येऊ शकता का हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे ते हे बघा प्रश्न असा आहे ना की या सगळ्याच्या मध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद आमच्यातली भांडणं आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत महाराष्ट्र खूप मोठा आहे हो कळलं का या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत शुल्लक आहेत अत्यंत शुल्लक आहेत त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे तर मला वाटत नाहीये परंतु विषय फक्त इच्छेचा आहे हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्र मी पाहतोच आहे मी पाहतोच आहे म्हणजे तर माझं म्हणणं की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा सोबत चंदुमामा वैद्य आहेत नमस्कार मामा आवाज येतोय अगदी येतोय या क्षणाला या क्षणाला जेव्हा तुमच्याही कानावर ही गोष्ट पडली की राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंकडे एक प्रस्ताव पाठवला की आपण सोबत यायला हवं त्यावेळेला तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती कारण गेली वीस वर्ष हे दोन चुलत मावस भाऊ एकमेकांशी वाद घालताना तुम्ही सातत्यानं पाहताय आणि पहिल्या टप्प्यामध्ये मला अतिशय नीट आठवत आहे तुम्हीच होतात जे या दोन्ही भावांना सातत्यानं सांगत होतात की वेगळं होऊ नका बरोबर आहे ही जेव्हा राजची प्रतिक्रिया आली त्या मला खूप आनंद झाला आणि एक समाधान वाटलं कारण शेवटी मी दोघांचाही मामा आहे मामा म्हणजे डबल मा त्यामुळे मला दोघांच्याविषयी इतका आदर आणि प्रेम आहे की हे जेव्हा दुरावले तेव्हा मी अत्यंत दुःखी झालो होतो आणि तेव्हापासून मी प्रयत्न करते कधी एकत्र येतील पण आजचा दिवस हा सुवर्णकाळाला सुरुवात आहे असं वाटतं आणि ते दोघे एकत्र आले तर मला नक्कीच समाधान होईल मला या निमित्तानं मग एक पुढचा प्रश्न हो हो का असा विचारायचा आहे की आत्तापर्यंत हे प्रयत्न काही पहिल्यांदा होत आहेत असं नाही आहे या प्रयत्नाच्या बाबतीत आपण सातत्यानं पाहिलं आहे की एकदा प्रयत्न होतो मग तो अड अडखळतो दुसरा प्रयत्न होतो मग तो अडखळतो यात कारणं काय असावीत म्हणजे दोघांना परस्परांच्या विषयीचा विश्वास नाही आहे कमतरता आहे का विश्वासाची असं म्हणता येणार नाही शेवटी त्या वेळेचे गोष्टी वेगळ्या असतात आणि आपलं मराठी म्हणतो ये तस्मय नम काय शेवटी ठरवतं की एकत्र कधी यावं आणि आत्ताच्या घडीला ज्या घटना होत आहेत ते एक चांगलं सबळ कारण आहे की ते दोघांनाही एकमेकात जवळ याची इच्छा झाली आणि तीच आपल्या मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला अत्यंत हिताची आहे असं मला वाटतं मला या निमित्तानं मग आता आणखीन एक प्रश्न थेटच तुमच्या मनाशी भिडेल अशाच रूपाने विचारायचं आहे राजयुद्ध वेगळे का झाले कोणत्या कारणामुळे या दोन भावांमध्ये वितुष्ट निर्माण झालं हे बघा हे सगळ्या जगाला माहिती आहे त्याच्यात माझ्या तोंड इकडे काही जास्ती मजा असे नाही आणि खरं सांगायचं म्हणजे मी राजकारणापासून एक अज्ञानी माणूस आहे राजकारणात मला काही जास्ती रस नसतो पण फक्त या दोघांच्या रक्ताचं नातं प्रेम हे इतकं असल्यामुळे हे दोघांनी वेगळं धा हो होताना मला खूप वाईट वाटलं आणि त्यामुळे मी पहिल्यापासून दोघांना एकत्र कसं आणायचं याच्या प्रयत्नशील होतो आणि ती गोष्ट आज घडते याचा मला समाधान आहे चंदूमा मला एक या निमित्तानं ही विचारावं असं वाटतं की जेव्हा हा सगळा प्रकार घडला तेव्हा बाळासाहेबांच्या पत्नी ज्यांना बाळासाहेब म्हटलं जातं त्या अस्तित्वात नव्हत्या त्यांचं निधन झालेलं होतं पण राज ठाकरेंच्या मातोश्री अद्यापही आहेत त्या बऱ्यापैकी चालत्या फिरत्यात तुम्ही त्यांच्याकडे जाऊन कधी सांगितलं का की राज ठाकरेंना थांबवा अशा प्रकारे पक्ष सोडून घर सोडून जाऊ देऊ नका असं तुम्ही कधी राज ठाकरेंच्या मातोश्रींना सांगितलं नाही नाही शेवटी काय दोघंही मॅच्युर्ड आहेत आणि आता काय तेवढे दोघं एवढे लहान नाही की आमचं सांगून ऐकणार की नाही ऐकणार त्यांना स्वतंत्र विचार होते त्यांची स्वतंत्र मतं होती त्यामुळे ते त्यांच्या पदीने पुढे जात होते आणि ते असे काय घरातल्या लोकांचं ऐकून की न ऐकून वागत नव्हते त्यांना जे पटायचं त्यांना जे वाटायचं ते ते करायचे फक्त आम्ही एवढंच म्हणायचं की तुम्ही एकत्र या ही सगळ्यांची इच्छा होती राजकीय दृष्ट्या राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्याचा परिणाम काय असेल म्हणजे तुम्ही मग अशी म्हणालात खरं तर की ही राजकीय चर्चा तुम्हाला भावत नाही तुमच्या लेखी तुम्ही थोडेसे परके आहात त्या चर्चेमध्ये पण तरीही एक मराठी माणूस म्हणून ठाकरे एकत्र राहणं यावरची प्रतिक्रिया जनमानसाची काय असू शकते नाही जनमानसाला आनंदच होईल ना म्हणून ते जनमानस आणि सगळे जण एकत्र येण्यासाठी सगळेच प्रयत्नशील होते सगळ्यांना वाटत होतं की कधी एकदा एकत्र एक येत आहेत आणि कधी हे भांडणं मिटत आहेत तर त्या दृष्टिकोनातून आज सगळ्यांना समाधानकारक असा दिवस आहे पण इथला एक तपशील आपल्यापर्यंतही मी पोचवू इच्छितो आणि त्यात भाग असा आहे उद्धव ठाकरेंनी अटी घातल्यात ते म्हणतायत की राज ठाकरेंनी अमुक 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 अटी पाळल्या तरच ते उद्धव ठाकरेंसोबत येऊ शकतात तुम्हाला असं वाटतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर सोबत याची स्थिती निर्माण होत असेल तर तेव्हा अशा अटी शर्ती घालायला हव्यात ते हा त्या दोघांचा प्रश्न आहे शेवटी एवढ्या वर्षाचा दुरावा एवढ्या वर्षाचे मतभेद हे एका रात्रीत काही मिटत नसतात ना शेवटी दोघांनी सामंजस्यपणे एकमेकाला समजून आणि एक ठराविक गोष्टीपर्यंत येऊन एकत्र येणं जास्ती चांगलं आहे ना बिलकुल पुढच्या पिढीला तुम्हाला काही सल्ला द्यायचा आहे का म्हणजे रश्मी ठाकरे असतील किंवा राज ठाकरे यांच्या पत्नी असतील त्या दोघींच्याही कडून या दोन भावांमधला समेट व्हावा आणि राजकीय दृष्ट्याही ते एकमेकांच्या सोबत राहावेत म्हणून कुठले प्रयत्न होतात प्रयत्न हे सगळ्यांकडनं होत असतात कोणालाही वाटत नाही की दोघे दु भंगावेत सगळ्यांनाच वाटतं दोघं एकत्र यावं हे सगळं समज आणि गैरसमज झालेल्या ज्या गोष्टी आहेत तर असं काय कोणामध्ये असं वैमान्याचे नाहीच आहे सगळे कुटुंब हे शेवटी ब्लड इज थिकर दॅन वॉटर असं म्हणतात आणि दोघंही चुलत आणि मावस भाऊ आहेत त्यामुळे ते ब्लड इज मोर थिकर असं मला वाटतं बिलकुल आपण या चर्चेत सहभागी झाला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि तुम्ही या ज्या ज्या गोष्टी मांडल्यात त्या निश्चितच कुटुंबापर्यंत पोहोचतील आणि ते त्या अनुषंगाने काय राजकीय निर्णय पुढे घेत आहेत यासाठी आपण परत चर्चेला भेटू तुर्तास चंद्रकांत वैद्य उर्फ चंदुमा आपलं खूप खूप धन्यवाद या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल आता या आपण चर्चेला पुढे नेतोय आणि जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या प्रेक्षकांपर्यंत आपण पोहोचतोय त्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत की या एका महत्त्वाच्या राजकीय घडामोडीवर महाराष्ट्राचं जनमत काय आहे आपण प्रेक्षकांच्या सोयीसाठी आमची एक फोन लाईन सुरू केलेली आहे आणि हिचा क्रमांक आत्ता खालच्या पट्टीवर आपल्याला दिसतोय आपण फोन करा आणि आम्हाला सांगा तुम्हाला काय वाटतं पहिला फोन आपल्याला आलेला आहे मुंबईहून मनीषा काळे आपल्या सोबत आहेत मनीषाजी माझा आवाज येत असेल तर आपण पटकन प्रतिक्रिया व्यक्त करा मिनिटभराचा वेळ आहे राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं का हो अगदी एकत्र येण्याची गरज आहे कारण मराठी भाषा मराठी प्रदेश आणि अस्मिता यांच्या रक्षणासाठी आणि प्रादेशिक पक्षांचं अस्तित्व टिकवण्यासाठी दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे जर हे समजा एकत्र आले तर राजकीय दृष्ट्या काय होईल मनीषाजी राजकीय दृष्ट्या फरक असा पडेल की आतापर्यंत जे महाराष्ट्र द्वेष आहे काय म्हणता येईल नेते मंडळी म्हणा त्यांना एक थोडस एक वचक जो आहे तो बसेल बिलकुल धन्यवाद मनीषाजी आपण आता पुढच्या आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचतोय पद्माकर आगोटे आपल्यासोबत मुंबईहून जोडले गेले आहेत पद्माकर जी माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर माझा आपल्यासाठीचा प्रश्न असा आहे की राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आल्याच्या नंतर परिस्थिती काय बदलेल सगळ्यात मोज दोघांनी दो आपापले भूमिका बाजूला ठेवून एकत्र यावं आणि उद्या समजा सत्ता येईल नाही येईल हा प्रश्न वेगळा पण परत फूट पडू नये एवढीच इच्छा मराठी माणसांच्यात पद्माकरजी एक अत्यंत महत्वाचा आपण मुद्दा मांडलात की आपापल्या भूमिका बाजूला ठेवून एकत्र या म्हणजे नक्की कस आणि कोणासाठी स्वतःसाठी दोघांसाठी महत्वाचं बिलकुल पद्माकरजी धन्यवाद आपल्या या प्रतिक्रियेच्या साठी आपण इथे चर्चेमध्ये इतरही प्रेक्षकांना टप्प्याटप्प्यानं सहभागी करून घेतोय महेश भोसले आपल्या सोबत आहेत मुंबईतून आहेत महेश जी कुठून बोलताय मुंबईतल्या कोणत्या भागातून बोलताय मधून बोलते सर अगदी म्हणजे मराठी माणूस जिथे जास्त संख्येने राहतात त्या भागातून बोलताय काय प्रतिक्रिया उमटत नाही ऍक्च्युली जो माझं सांगेन की मुंबई वाचवण्यासाठी दोघे एकत्र आले पाहिजेत आणि मराठी माणूस वाचवण्यासाठी मुंबई वाचवण्याच्या साठी ठाकरे दोन्ही एकत्र आले पाहिजेत असं महेश भोसले यांना वाटतंय मला आपल्याला असं विचारायचं आहे महेशजी की जर समजा ही परिस्थिती नाही जुळून आली तर मुंबईवर काय परिणाम होईल नाही आता ऐकतोय ना आपण दोन दोन दिवसापासून प्रकरण ऐकतोय घाटकोपरचं प्रकरण हे होतेच ना त्यामुळे आता कसं आहे की हे थोडं पुढे वाढण्यापेक्षा इथं कुठे कंट्रोल आला पाहिजे बर धन्यवाद महेशजी आपल्या या प्रतिक्रियेच्यासाठी आता यानंतर आम्ही पुढच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचू पण तत्पूर्वी एकदा उद्धव ठाकरेंनी या संदर्भात काय वक्तव्य केलं ते आपल्याला पाहायचंय आपल्याला जाणून घ्यायचंय की जेव्हा राज ठाकरे म्हणत होते सोबत यायला हरकत नाही त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी काय उत्तर दिलं तेही पहा माझं तर मत असे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडण्याचा संदर्भ काय आहे किरकोळ भांडण बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी महाराष्ट्राच्या हितासाठी मराठी साठी येण्याचा आवाहन करतोय माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की आणि महाराष्ट्राचा गुजरात गुजरात मध्ये सगळे कारभार घेऊन जात आहेत उद्योग घेऊन जात आहेत तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणार सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणार सरकार त्याच वेळेला हे कामगार काळे काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचराच्या टोपेमध्ये पण तेव्हा पाठिंबा द्यायचा आता विरोध करायचा व परत तडजोड करायची हे असं नाही महाराष्ट्राचं येईल त्याच्या आठ जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही त्याला मी घरी बोलवणार नाही त्याच्या घरी मी जाणार नाही त्याचं आगस त्याच्या बरोबर पंक्तीला बसणार नाही हे पहिले ठरवा आणि मग गोष्टी करा बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो की काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी मिटून टाकली चला पण पहिले हे ठरवा महाराष्ट्र हे महाराष्ट्राचं हित आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजप सोबत जायचं का शिवसेनेसोबत म्हणजे माझ्या बरोबर नाही पण ठरवा कोणाकडे कोणासोबत जाऊन महाराष्ट्राचं मराठीचं आणि हिंदुत्वाचं हिस होणार आहे तर आणि मग काय असेल तो अगदी द्यायचा विरोध करायचो बिनशर्त करा माझी काही हरकत नाहीये आपण आता या चर्चेला पुढे नेतोय आपल्या सोबत नंदकुमार आजोटीकर पुण्याहून आहेत नंदकुमार जी आपण पटकन व्यक्त व्हा राज उद्धव एकत्र आले तर काय महाराष्ट्रात बदल होतील महाराष्ट्रात बदल म्हणजे यापूर्वी झाले असते तर महाराष्ट्रात आज फक्त शिवसेनेच सरकार दिसलं असतं जर पूर्वी एकत्र आले असते तर आज परिस्थिती अशी आहे की काही लोकांच्या मते किंवा जे दिसते चित्र त्यानुसार मुंबई महापालिका डोळ्यासमोर आहे मुंबई मालिकेचं पंचवीस तीस वर्षाचं वर्चस्व जाऊ नये कोणीही त्याच्यावर हे अंकुश ठेवू नये हे एक आहे आणि दोन्ही एकत्र आले तर, तर त्यातून दोघांचा है संयम समन्वयाने चाललं तर महाराष्ट्रामध्ये काय वेगळं घडू शकतं फक्त या दोघांत तिसऱ्या नकोय एवढं मात्र शंभर टक्के नंदकुमार जी आपण एकदम राजकीय दृष्ट्या परिपक्व अशी प्रतिक्रिया दिली आहे की हे सगळं मुंबई महानगरपालिका स्वतःच्या ताब्यात ठेवण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंच्याकडून चाललंय का मला या निमित्तानं असंही विचारायचं आहे म्हणजे या युतीचा प्रभाव मुंबईच्या पलीकडे नाहीये युतीचा प्रभाव मुंबईचे बाहेरही पडू शकतो ना पडू शकतो परंतु मग अशी म्हणल्याप्रमाणे व्यतिरिक्त तिसरा कोणाचा समावेश केला तर याच युतीवर सुद्धा परिणाम दुष्परिणाम होऊ शकतो त्यांनी फक्त दोघांनीच एकत्र यावं ठीक आहे धन्यवाद राज आणि उद्धव या दोघांनीच एकत्र यावं असा एक सल्ला नंदकुमार आजोटीकरांनी पुण्याहून दिला आपण आता पटकन सोलापूरला पोहोचतोय सोलापूरचे आमचे प्रेक्षक आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत माझा आवाज येतोय आपल्याला रमेश गायकवाडजी हा येतोय व्यक्त व्हा सोलापूरहून हा नमस्कार नमस्कार हा पहिले आपल्या चॅनलचा आभार मानतो की आपण पटशीने बातमी दाखवल्याबद्दल धन्यवाद आणि आता महाराष्ट्र बघतोय है, की यांच्याकडे जर हे एकत्र आले रास्ता साबुधो साहेब तर एकदम चांगलं महाराष्ट्राच्या हिताच सगळं होणार आहे आणि आमच्या ग्रामीण रमेशगार एक पटकन उत्तर द्या सोलापुरात याचा काय परिणाम होईल हा सोलापुरात काय परिणाम होईल याचा सोलापुरात मोठा परिणाम तर होणारच आहे पण महाराष्ट्रात जास्त परिणाम होणार आहे कारण लोकांची मनस्थिती बदललेली आहे आता लोकांनाही दोन्ही एक पाहिजे ती काय बी करून जनतेलाच पाहिजे जनतेतलाच उठाव होणार आहे आता ठीक है पुढच्या पुढच्या प्रेक्षकाकडे जायचंय वेळेची मर्यादा आहे आपण पटकन कोंडीवा साठे यांच्यापर्यंत पोहोचतोय पुढचे प्रेक्षक आपल्या आपल्यासोबत दूरध्वनीद्वारे जोडले गेलेले आहेत नमस्कार माझा आवाज येतोय आपल्याला नमस्कार सर जी आपण राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची एकत्र येण्याच्या संदर्भातली चर्चा ऐकली असेल याला उद्धव ठाकरेंनी काही अटी घातल्या तुम्हाला वाटतं अशा प्रकारच्या अटी घालायला पाहिजेत सर मी आता लाईव्ह पाहतोय पण मला तुम्ही आपल्या चॅनलवर ऍड केल्याबद्दल धन्यवाद मनापासून जी आणि महाराष्ट्रामध्ये अशा काही गोष्टी आहेत की ठाकरे ब्रँड पाहिजे बाकी दुसरं तिसरं कोणीच नको बाळासाहेबांनंतर ज्या गोष्टी असेल राज साहेबांनी उद्धव साहेब आणि ह्याचा फरक बऱ्यापैकी महाराष्ट्रात चांगला पडू शकतो कोंडीबाजी मला सांगा तुम्ही मुळशीतून बोलता आहात त्या भागावर काय प्रभाव असेल मुळशी मध्ये बरेच यंग जनरेशन राजसाहेबांवर आणि उद्धव साहेबांवर जे यंग जनरेशन आहे ते राजसाहेब साहेबांनी उद्धव साहेबांवर प्रेम करणारे बरेच लोक आहेत त्याचा येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद बंटी नलावडे आहेत डोंबिवलीहून जोडले गेलेले आहेत बंटी शेठ आवाज येतो का हा येतो येतो ये आवाज येतोय बोला काय ये वाटतं डोंबिवलीकरांना राज उद्धव एकत्र येतील का आनंदाची गोष्ट आहे का बरं आनंदाची गोष्ट आहे आपण बोलत रहा आपण आपला आधी टीव्हीचा आवाज बंद करा आणि आपली प्रतिक्रिया सलग व्यक्त करा मध्ये मध्ये थांबू नका नाही ना, माझी मा भरून येते मला ते सहन होत नाही हो मला तुमचा आवाज आवाज भरून आलाय भावनिक दृष्ट्या तुमच्यासाठी बोलणं अवघड जात आहे हो हो कारण एकत्र एकत्रित आनंदाची गोष्ट आहे आणि माणस वाटत जी, आणि वय आहे आता बर हो ठीक धन्यवाद या प्रतिक्रियेच्या साठी आपण आता जी बातमी पाहतोय ती महाराष्ट्राच्या राजकारणातली आजच्या दिवसभरातली सर्वाधिक चर्चिली गेलेली बातमी आहे अनेक वर्षांनी राज ठाकरे यांच्याकडून उद्धव ठाकरे यांच्याकडे राजकीय दृष्ट्या एकत्र येण्याचा सोबत येण्याचा प्रस्ताव पाठवला हो गेलाय महेश मांजरेकर नामक दिग्दर्शकाशी गप्पा मारत असताना राज ठाकरेंनी एका कार्यक्रमात ही भूमिका व्यक्त केली हेमंत आहेत आपल्या कर्जत कर्जतहून हे म्हणजे आवाज येतोय कर्जत मधली परिस्थिती काय आहे काय बदलेल जर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर आणि नाही आले तर राजसाहेब आणि उद्धव साहेब जर एकत्र आले तर मराठी माणसाच्या दृष्टीने हा खूप महत्त्वाचा आणि मोठा दिवस आहे ज्या दिवशी त्या एकत्र येऊन महाराष्ट्रासाठी काम करतील तो दिवस विजयादशमी नवीन म्हणून साजरा करता येईल असं मला खूप मनापासून वाटतं आणि त्यासाठी माझ्या तंना खूप खूप शुभेच्छा हेमंतजी कर्जत मधल्या परिस्थितीच्या बाबतीत मला विचारायचं आहे की कर्जत मध्ये काय बदलेल कर्जत मध्ये मराठी माणसाचा गोताळा फार मोठा आहे कर्जत मध्ये आता जे आमदार आहेत ते शिवसेनेचे आहेत पण ते श्रीकांत शिंदे गट गटातील आहेत शिंदे साहेबांच्या गटातील पण राज आणि उद्धव साहेब आले तर इथली राजकीय परिस्थिती म्हणजे मताधिक्यांच्या दृष्टिकोनातून खूप काही वेगळा बदल आपल्याला जाणवायला मिळेल बिल्कुल, बिलकुल धन्यवाद हेमंत त्यासाठी आपण या निमित्तानं पुढील प्रेक्षकांपर्यंत पोहोचू पण या चर्चेतला जो एक महत्वाचा मुद्दा आहे तोही आपल्याला लक्षात घ्यायला हवा आणि तो आहे राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या वक्तव्यांचा पुढच्या प्रेक्षकाचा संपर्क आपल्यापर्यंत होतोय तोपर्यंत आपल्याला या टी व्ही स्क्रीनवर सुरू असलेली दृश्य पाहायची आहेत जितेंद्र पवार आहेत मुंबईहून जितेंद्रजी आवाज येतो पटकन सांगा काय बदलेल मुंबईत राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर सत्ता बदलेल का काय आणि तेच पाहिजे आम्हाला काय माहित आहे यांची जर सत्ता न दिनच आहे तर मुंबईत राहायचं मुश्किल झालंय मराठी माणसाचं आणि वरून खायचे वांदे झाले की मटन खायचं का मच्छी खायचं तिथून सुरुवात होते परप्रांतीयांची एवढी दडपशाही चालली आता मुंबईमध्ये तर ह्या दोन्ही भावांनी एकत्र यावं ही आमची सगळ्यांची इच्छा आहे मराठी माणसाची या दोन्ही भावांनी एकत्र आल्यानं काय काय फरक पडेल भरपूर काय महाराष्ट्रात तर परत शेतकऱ्यांवर भरपूर काहीतरी करतील काम आणि महत्वाचं मुंबईकरांसाठी महत्वाचं काम करतील की मुंबईमध्ये मा आता माणसांना चॉईस राहिला नाही काय खायचं काय नाही मराठी माणसाने

वाटायला छोटे असतील पण त्यामुळे खिणगी मात्र निश्चित पडते चर्चा राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या सोबत येण्याची सध्या सुरू आहे चंद्रकांत गीते पाटील आपल्या सोबत आलेले आहेत चंद्रकांत गीते पाटील मुंबईतून जोडले गेले आहेत चंद्रकांतजी आपणही व्यक्त व्हा मुंबईतल्या मुंबईकरांच्या भावना सांगा हा जर मुंबईत किंवा महाराष्ट्रात अख्खा विचार केला तर उद्धव ठाकरेजी आणि राज ठाकरे साहेबांनी पहिलंच एकत्र यायला पाहिजे होतं जे महाराष्ट्राचं पूर्ण चित्र बदललं असत ठीक आहे वेळ आले आता तर आता बदललं तर खूप महाराष्ट्राचं सुवर्ण संधी आहे तर महाराष्ट्र युग येण्यासाठी ह्या दोघांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे धन्यवाद चंद्रकांतजी या प्रतिक्रियेच्यासाठी या विशेष वार्तापत्रामध्ये तूर्तास इतकंच आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र